नमस्कार पुरीनू, बरे आहे का? मी पण बरे आहे. जय सद्गुरू. आपण आज उडीद वडा करणार आहे. छान बघा, त्याच्यासाठी मी काय काय घेतले ते दाखवते तुम्हाला. पण ही बघा, एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे पुरीनं. भिजत घातली होती रात्री, एक वाटी डाळ भिजवून घेतली आहे. हे बघा, त्याच्यासाठी मी काय काय घेतले. दोन कांदे चिरून घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली, दोन मिरच्या चिरून घेतले, थोडं चवीपुरतं मीठ घेतले, अर्धा चमचा ओवा घेतलाय, थोडासा सोडा घेतलाय, अर्धा चमचा जिरं घेतले. डाळ आता मिक्सरला बारीक करून घेऊया. बघा पूर्ण डाळ बारीक करून घेतली मी मिक्सरला. आता आपण काढून घेऊया. अशी घट्टच करायची बारीक, म्हणजे वडा चांगला करायला येतो. हे बघा पूर्ण आपलं पीठ तयार आहे. आता आपण ह्याच्यात ही साहित्य घालून घेऊया. कांदा, कोथिंबीर, कोथिंबीर, दोन कांदे चिरून घ्या एकसारखे सगळं. हे बघा, हे बघा, हे बघा, असं सगळं एक जीव करून घ्यायचा त्याचा फिसून चांगलं, म्हणजे वडे छान होतात. सगळं मिक्स होतं त्याच्यात, आपण सगळं साहित्य घातलेलं. आपली कढई तापली आहे, आपण आता ह्याच्यात तेल ओतूया. असं तेल लावून घ्यायचं फुलपात्राला, म्हणजे वडा लगेच सुटतो. त्याच्यावर असं थापून घ्यायचं. असं हातावर घेतलं तरी चालतंय. उडदाची डाळ पौष्टिकच असती, मुलं खात नाहीत ना उडदाची डाळ. मग असं वडे बिडे केले की मुलं खाते त्या अप्रुबाईने, चांगली असते आरोग्यासाठी. असं छान कलर येतो भाजायचं, तांबूस तांबूस. आता आपण चांगले भाजलेत काढून घेऊया. आता आपण असे सगळे करून घेऊया. हे बघा पूर्ण असं मंद जाळावर भाजायचं. मोठ्या जाळावर भाजलं की आत कच्चं राहते ती. आपण असं मंद जाळावर भाजलं की आत कच्चं राहत नाही ती, छान भाजते ती.
बघा मुलींनो, आपल्या वड्याला कशी जाळी झाली, छान मस्त झाले का नाही जाळी, छान भाजलेत पण आतनं. हे बघा मुलींनो, कसे वडे तयार आहेत आपले. तुम्ही पण असेच करा छोटे छोटे. तुम्ही चटणी बरोबर बी खाऊ शकता, खोबऱ्याच्या सांबर बरोबर बी खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता, सॉस बरोबर बी खाऊ शकता. माझी रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.